हिवाळ्याचा मोसम सुरू झाला आहे आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे दक्षिणेकडील राज्यात मुसळधार पाऊस कोसळत आहे. तामिळनाडूमध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. भारतीय हवामान खात्याने तामिळनाडूमध्ये पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. दक्षिण श्रीलंकेच्या किनाऱ्याजवळ विषुववृत्तीय हिंदी महासागर आणि लगतच्या नैऋत्य बंगालच्या उपसागरावर असलेले चक्रीवादळ आता कोमोरिन क्षेत्र आणि शेजारच्या परिसरात पोहोचलंय. त्यामुळे पावसाचा कहर सुरू असून जनजीवन विस्कळीत झालंय. डिसेंबर महिना संपत आला आणि महाराष्ट्रात आता कुठे थंडीला सुरुवात झाल्याचे चिन्ह आहेत. आज महाराष्ट्रात कोरडं वातावरण पाहायला मिळणार असून पारा घसरणार आहे. राज्याच्या किमान तापमानातही घट कायम असल्याने विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात हुडहुडी भरली आहे. मराठवाडा, उर्वरित मध्य महाराष्ट्रात थंडी वाढत आहे. दरम्यान देशात विविध भागात विविध प्रकारचं हवामान पाहायला मिळत आहे. उत्तरेला गारठा तर दक्षिणेला जोरदार पाऊस सुरू आहे. वर्षाच्या अखेरीस हवामानात काय बदल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान नवीन वर्षाच्या सुरुवातीला राज्यात तसेच देशातील हवामानात काय बदल होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.